मंडळी नमस्कार. अ, मंडळी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खिलार शेतकरी शान परिवारमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर अ, हा परिवार सबस्क्राईब मी करायला नेहमी का सांगतो, कारण का या ग्राउंड लेवलच्या वास्तव गोष्टी आपल्याला अनुभवायच्या आहेत आणि माणसाचा जन्म जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला खिलार समजून घ्यायचं आहे आणि खिलार ही आपली मायभूमीतली खिलार आहे. तर त्या खिलारच्या सर्व गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. त्या त्यासाठी मी नेहमी खिलार शेतकरी शान परिवार हा वास्तव या शब्दाशी निगडीत राहावा, दोस्ती करा म्हणून नेहमी सांगत असतो. तर खिलार शेतकरी शान परिवारमधून काम करत असताना शेतकऱ्यांच्या मी व्हिडिओ अपलोड करतो, शेतकऱ्यांची बातमी अपलोड करतो. तर त्या बातम्या पोचल्यानंतर काही जणाला घ्याव्याशा वाटतात, काही जणाला माहिती घ्यावीशी वाटते, काही जणाला सरळ पद्धतीची भेट घ्यावीशी वाटते. त्यातीलच हा एक मुद्दा आहे मंडळी. तर खिलार शेतकरी शान परिवारमधून एका शेतकऱ्याची व्हिडिओ बघून मुंबईवरून खिलार प्रेमी, खिलार पालक आणि गोशाळा मालक इथपर्यंत पोहोचलेले आहेत भारतमामा यांच्या गोठ्यामध्ये आणि भारतमामा यांच्या मार्फत किंवा त्यांच्या परिवारामार्फत ती बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली होती. तर मी त्यांना सांगितलं होतं नेहमीप्रमाणे वास्तव पद्धतीची भेट घ्या आणि त्यानंतर पुढील गोष्टीला सुरुवात करायची. तर वास्तव पद्धतीने भेटल्यानंतर त्यांना काय अनुभव आला इथं, तो अनुभव आपण नोंद करतो दोन नंबर भागामध्ये आणि तीन नंबर भागामध्ये जी काही गोष्ट आहे तर ती गोष्ट त्यांच्याकडून मी तुमच्यापर्यंत ऐकवतोय. नमस्कार.
नमस्कार.
परत एकदा आपला छोटासा परिचय द्या.
माझं नाव अनिल रामचंद्र दळवी. मी मुंबई कांदिवली चारकोप इथे राहतो. मीडियाच्या माध्यमातून आपला या खिल्लार गोप्रेमी आणि खिल्लार संगोपन या चॅनलच्या यूट्यूब मार्फत आपल्या ह्या खिल्लार गाईचं मी बघितलं होतं. त्यानंतर मी आपल्याला संपर्क साधला होता की मी इथपर्यंत येतो आणि मला खिल्लार संगोपन करायचं आहे.
जरा पुढे.
आपण मला सुचवलं होता की बाबा तुम्ही वास्तव इथे येऊन भेट द्या, बघा आणि त्यानंतर तुमचा निर्णय घ्या. तो खरोखरच रास्त आहे. कुठलाही निर्णय भावनेच्या भरामध्ये न घेता आपण तो अनुभवला पाहिजे, आपण तो पूर्ण करू शकतो का, त्याच्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे निर्णय घेताना आपल्याला त्या खूप काही मदतीला होतात. आज मी इथे सकाळी आलो, सात आठ वाजता इथे आलो. आल्यानंतर आपला संपूर्ण परिवार बघितला. आपण फक्त मीडिया मार्केटिंगमधले नसतानाही ह्या शेती क्षेत्रामधले आहात, या खिल्लार संगोपनामधले आहात. आपलं जे हे खिल्लार संगोपन, आपलं हे काम करायची जी पद्धत बघितल्यानंतर खरोखरच आपला जो सल्ला आहे तो प्रत्येक खिल्लार प्रेमीने घ्यावा आणि तो अनुभवावा आणि त्याचं पालन करावं असं मला वाटतं. एकंदर हे संपूर्ण इथं आल्यानंतर हे वातावरण इथलं तुमच्या ह्या खिल्लार गायींच्या संदर्भामधलं असलेलं संगोपन खूप महत्त्वाचं आणि एकदम मोलाचं आहे.
पुढे
खिल्लार प्रेमींसाठी ते खूप मोलाचं आहे. मी गेले पंचवीस वर्ष या गौ गोपालनमध्ये आहे. माझी मुंबईमध्ये म- मी आणि माझे बंधू आणि माझे सहकारी विष्णू आपटे यांच्या माध्यमातून आम्ही हे करत असतो. पण गेले दोन वर्षापासून आमचे जे साधुसंत आहेत ते आम्हाला सांगत असतात की तुम्ही बाबा इतर देशी गाई सांभाळता, तुम्ही महाराष्ट्रामधली एखादी देशी गाय इथे संगोपन करा. त्याच्यामुळे आता ती महाराष्ट्रातली गाय कुठली निवडायची, तर खिल्लार निवडावी असा आम्ही निर्णय घेतला आणि त्यानंतर आम्ही खिल्लार गाई संगोपन करायला सुरुवात केली. आमच्याकडे आता गोशाळेमध्ये चार पाच खिल्लार गायी आहेत, परंतु तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला जी ती एक चित्रा कोसा खिल्लार आम्ही जी बघितली होती ती आम्हाला पसंत पडली आणि आम्हाला ती आम्ही तिचा व्यवहार करावा, शेतकऱ्याकडून ते आम्ही घ्यावी आणि तिचं संगोपन करून तिची जी उत्पत्ती आहे ती खिल्लार प्रेमीपर्यंत पोचवावी, हा आमचा उद्देश आहे.
तर ते खिलार शेतकरी शान परिवारमधून जी बातमी तुम्हाला पोचली, जो व्हिडिओ पोचला, तर त्या मालकाशी डायरेक्ट संपर्क झाला का तुमचा?
हो, त्या माल
म्हणजे त्यांचा नंबर म्हणा, त्यांची माहिती डायरेक्ट तुम्हाला भेटली का?
हो, त्याचा डायरेक्ट नंबर तुम्ही दिला असल्यामुळे आम्ही त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क केला, व्यवहाराच्या गोष्टी बोललो. परंतु इथे येऊन प्रत्यक्ष गाय बघून, प्रत्यक्ष तिचं गाय तिचे वासरू बघून आपण ती गाय हे करून घेऊन जावं हा निर्णय घेतला म्हणून आम्ही इथं आलो.
मुंबईमध्ये पंचवीस वर्ष गीर गाई संगोपन करणारे पाठीमागच्या दोन वर्षापासून त्यांच्यामध्ये म्हणजे प्रकाश पडला की आपल्याला खिलार गाय संगोपन करायची आणि त्यातली चित्राकोसा, तर चित्राकोसा संगोपन का करावे आणि खिलार का संगोपन करावे, म्हणजे हे कोणापासून तुमच्या डोक्यात प्रकाश पडला, कधी पडला?
नाही नाही असं आहे की खिल्लार निवडावी. खिल्लारमध्ये आपल्याकडे चपळ असते, थोडीशी रागीट स्वभावाची असते. खिल्लार संगोपन करण्याला आम्हाला काही हरकत नाही, पण आमच्याकडे एक गोशाळा असल्यामुळे आमच्याकडे लोकांचा ओढ जास्त असतो, महिला वर्ग असतील, लहान मुलं असतील, त्यामुळे ती खिल्लार घेत असताना ती खिल्लार थोडीशी शांत स्वभावाची असावी म्हणून अजूनपर्यंत आम्ही थांबलो होतो. मागच्या दोन वर्षापूर्वी आम्ही ज्या टायमाला गायी आणल्या, आम्ही सोलापूरमधून आणल्या, बाबाजी पवारांकडून आमच्याकडे गायी गेल्या, सोलापूर सांगोला मार्केटमधून आम्ही गायी घेऊन गेलो. परंतु ते घेऊन जात असताना त्या गायीचा स्वभाव प्रत्यक्ष इथे येऊन बघून तिच्यावरती हात फिरवून तिला आपण व्यवस्थित चांगले आदत सवय लावू, म्हणजे कोणालाही मारणार नाही, हे बघितल्यानंतर आम्ही त्या गायी घेऊन गेलो. परंतु आता ही चित्रकोसा आहे, एक चांगली जातीवंत गाय आहे, व्हरायटी आहे, जे आपले खिलार प्रेमी आहेत त्यांना चांगले वळू घडवायचे असतात, मग ते सिमेंटसाठी असतील किंवा गाई रेतनासाठी असतील किंवा शर्यतीसाठी असतील, काय हे घडवत असताना त्यांनी चांगली क्वालिटीची ठेवावी या उद्देशाने आम्ही आमच्या गोशाळेमध्ये त्यांचं उत्तम प्रकारे संगोपन करून आपल्या मार्फत, म्हणजे आपण जो आम्हाला दाखवलेला आहे संगोपन शेतकऱ्याकडे आम्ही गेलेलो आहे, त्या चांगल्या वस्तूचं हे जे खिल्लार प्रेमी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे.
बर साहेब, एक थोडक्यात सांगू शकाल की खिलार गाय संगोपन केल्यावर काय काय फायदे होतील किंवा कशासाठी सांभाळायची नेमकी, याबद्दल काय थोडं सांगू शकाल?
हो, खिल्लार ही प्युअर देशी गाय आहे. या देशी गायींपासून माणसाला खूप काय फरक पडतो, मग त्याचं शेण असेल, गोमूत्र असेल, तिचा सहवास असेल, काय आज कॅन्सरसारख्या बिमाऱ्या सुद्धा खिल्लार गायींच्या गोमूत्रांपासून, देशी गायींच्या गोमूत्रांपासून, त्याचा अर्कापासून त्याच्यावरती फरक पडतो, त्यांचं आयुष्य वाढते, त्यांना त्याच्या आजारातून मुक्त थोडीशी राहत मिळते. त्याचप्रमाणे त्यांचं देशी गायींचं जे दूध आहे, मोस्टली मुंबईमधले आमचे सर्व डॉक्टर सांगत असतात की तुम्ही देशी गायींचं दूध हे करत जा, म्हणजे त्याच्यातून तुमच्या आजारपणावरती मात मिळेल आणि ते दूध त्यांना मिळते, हा एक त्यांचा मोठा फायदा आहे.
खिल्लार गाईपासून निघणारी प्रत्येक वस्तू ही जी आहे ही फायद्याचीच आहे. त्यामुळे प्रत्येकाने, प्रत्येक शेतकरी असू द्या, एखादा चांगला नोकरदार वर्ग असू द्या किंवा एखादा खिलार प्रेमी असावं, यांनी एखादी गाय तरी आपल्या दरवाज्यात ठेवावी आणि तिचं संगोपन आपल्या कुटुंबाच्या परिवाराप्रमाणे करावं असं आपल्याला वाटतं.
मंडळी, मुद्दा लक्षात ठेवा, गावाकडच्या डॉक्टरांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचणार आहे. मुंबईतले डॉक्टर सांगतात की एखादी खिलार गाय सांभाळा, तर गावाकडच्या डॉक्टरांनी एखादी खिलार गाय सांभाळा असं का म्हणू नये, हा माझा प्रश्न आहे सर्वांना. आणि प्रत्येक डॉक्टरनी प्रत्येक पेशंटला आणि प्रत्येक शेतकऱ्याला आपल्यापर्यंत आल्यानंतर एक प्रचार प्रसार एक माध्यमातून एक मदत म्हणून त्यांनी खिलार गाय सांभाळा म्हणून सांगावं प्रत्येक डॉक्टरांनी. मुंबईतल्या डॉक्टरांनी सांगितलं, लक्षात ठेवा. तर अ, प्रत्येक मुद्दा खूप महत्त्वाचे त्यांच्याकडून आपल्याला ऐकायला मिळालेत की.